नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आज आपण बेरीज करायला शिकणार आहोत, ते खूप सोप्या पद्धतीमध्ये. बेरीज करणं खूप सोपं आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला बेरीज करायला सोपं वाटेल. चला, आपल्याला पहिल्यांदा पाच आणि सहाची बेरीज करायची आहे. ती कशी करायची आहे तर पहा, इथं वरी पाच दिला आहे आणि खाली सहा दिला आहे, तर पाचमध्ये आपल्याला सहा मिसळायचं आहे. तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही अशा रेषा ओढू शकता. पहा, आपल्याला पाचमध्ये किती मिसळायचं आहे? सहा. तर आपल्याला सहा रेषा वडायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. आता काय करायचं, या पाचच्या पुढं एवढ्या इथं जेवढ्या आपण सहा रेषा ओढल्या आहेत तेवढ्यापर्यंत उजळणी म्हणायची. म्हणजे ते कसं, तर इथं पाच आहे, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. आपण हे काय केलं, पाचमध्ये सहा रेषा मिसळल्या, म्हणजेच पाचमध्ये सहा मिसळलं आणि पाच आणि सहाची बेरीज आली अकरा. आता इथं नऊ आहे, इथं दोन आहे. या दोनमध्ये या नऊमध्ये दोन रेषा मिसळायच्या, एक आणि दोन. पहा, नऊच्या पुढं उजळणी म्हणायची आहे दहा आणि अकरा. आपली बेरीज आली आहे इथं पण अकराच. पुढचं गणित तसंच सेम टू सेम करायचं आहे, खूप सोपं आहे. आठमध्ये तीन मिसळायचं आहे, म्हणजे काय करायचं, डायरेक्ट आपण आता बोटावर शिकूया. आता आपण हे केलं रेषेवर, आता आपण बोटावर क-, बोटावर करूया. आपल्या हाताची तीन बोटे काढा, एक, दोन, तीन. आता पहा, आठच्या पुढे उजळणी म्हणायची आहे, आठ, नऊ, दहा, अकरा. याचं पण उत्तर किती आलं आहे, अकरा. पुढं आता या सातमध्ये चार बोटं मिसळायची आहेत, म्हणजे आपल्या हाताची चार बोटं काढा, एक, दोन, तीन, चार. आता ह्या सातच्या पुढं या बोट बोटं सातच्या पुढं जेवढे आपण बोटं काढले आहेत तेवढे उजळणी म्हणायची, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. याचं पण उत्तर आलं अकराच. किती सोपं आहे. आता या सहामध्ये पाच मिसळायचं, पा सहामध्ये पाच मिसळायचं म्हणजे काय करायचं, हाताची पाची बोटं घ्यायची आणि सहाच्या पुढे उजळणी म्हणायची, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा. याचं पण उत्तर अकराच आलं, सॉरी अकरा. चला पुढचं गणित पाहूया. आता या तीनमध्ये सात मिसळायचं. आता पहा, सातमध्ये तीन मिसळा किंवा तीनमध्ये सात मिसळा, सेमच उत्तर येणार आहे. तर आता इथं सात आहे, मोठं आहे आपल्याला, मग आपल्याला तीन मिसळायला सोपं जाईल, म्हणजे आपण हाताची तीन बोटे घ्यायची आणि या सातमध्ये मिसळायची, सात, आठ, नऊ, दहा. उत्तर काय आलं आपलं, दहा. पुढचं गणित सहा अधिक नऊचं आपल्याला बेरीज करायची आहे. आता नऊ मोठा आहे, सहा लवकर मिसळले जातील, मग आपण नऊमध्ये सहा मिसळू किंवा सहामध्ये नऊ मिसळू, कोणतंही तुम्हाला जे सोपं वाटेल ते करायचं. नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. हाताची सहा बोटे नऊमध्ये मिसळली, किती आला आपलं उत्तर, पंधरा.
पुढचं गणित सात अधिक पाच. सातमध्ये आपल्या हाताची पाच बोटं मिसळा. सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. उत्तर काय आलं? बारा. पहा विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्ही सर्व बेसिक गणित आपल्या चॅनलमध्ये खूप सोप्या पद्धतीमध्ये शिकू शकता. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून हे लालवालं बटन दिसत आहे त्याला दाबायचं आहे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे आहे, म्हणजे माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यासाठी तुम्हाला कसलेही पैसे वगैरे लागत नाहीत त्या आणि तुमचं काहीही नुकसान होत नाही जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता. सबस्क्राईब केल्यामुळे तुमचा उलट फायदा होणार आहे. माझे सर्व गणिताचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. सर्वात जेव्हा पण मी व्हिडिओ टाकेल तेव्हा तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.